आपण पाहत आहात prabhavshali news. आता प्रत्येक बातमी असेल प्रभावशाली.
प्रिय मतदार बंधू भगिनींनो, आपण आपलं नाव शिक्षक मतदार यादीत नोंदवलं त्याबद्दल मनापासून आपल्याला धन्यवाद. मुंबई शिक्षक मतदारसंघ हा संपूर्ण मुंबईतील शिक्षकांचं प्रतिनिधित्व करतो. शिक्षकांच्या समस्या आपला हा निवडून आलेला प्रतिनिधी शासन दरबारी मांडतो आणि त्या प्रश्नांची उकल महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री म्हणून करण्यासाठी मी प्रामाणिक प्रयत्न करतो. या समस्यांचं निराकरण माझ्या मंत्रिमंडळाच्या सहकार्याने नक्की करू शकेन असा मला ठाम विश्वास आहे. बुधवार दिनांक 26 जून 2024 रोजी होणाऱ्या निवडणुकीत आपण आपले मत शिवसेना पुरस्कृत उमेदवार शिवाजी अज्ञान शेंडगे यांच्या नावापुढं एक असं लिहून मतदान करावं असं नम्र आवाहन मी या निमित्ताने आपल्याला करतो. शिवाजी शेंडगे यांनी गेले अनेक वर्ष शिक्षकांसाठी सातत्याने त्यांना न्याय हक्क मिळवून देण्यासाठी प्रयत्न केला आहे. भविष्यात देखील शिक्षकांच्या न्याय्य मागण्या आणि त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी ते बांधील राहतील असा विश्वास मी आपल्याला देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.